नमस्कार मित्रांनो, चला यशस्वी होऊया या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. तर आजचा विषय आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान का करायचं? बरेच मित्र, बरेच नागरिक मला म्हणतात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान का करायचं? आम्ही ज्या शाळा कॉलेजमध्ये शिकलो त्या शाळा कॉलेज काँग्रेसनं उभा केल्या. ज्या दवाखान्यात जाऊन आम्हाला लसीकरण केलं गेलं, घरोघरी येऊन त्या कालखंडामध्ये लसीकरण केलं गेलं, अगदी त्याचं कोणतीही जाहिरात न करता ते लसीकरण काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं सर्वांना मोफत केलं. गावोगावी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं उभा केल्या. ठिबक सिंचन असेल, शेततळ्यांची निर्मिती असेल, वेगवेगळ्या धरणांची निर्मिती असेल, पिण्याचं पाणी असेल, वेगवेगळ्या गावामध्ये ग्रामपंचायतीची स्थापना करणं असेल, ही सगळी कामं काँग्रेसनं केली. देश पातळीवरून गाव पातळीपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण काँग्रेसनं केलं, राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. तुम्हाला माहिती असेल, आपल्या देशाची जी संसदीय रचना आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे, त्या रचनेतून प्रत्येक योजना तळागाळात पोचवायची असेल तर पंचायत राज ही योजना काँग्रेसनं स्वीकारली आणि वेगवेगळ्या वित्त आयोगाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज संस्थांमध्ये निधी पोचवण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. त्यामध्ये महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा ग्रामपंचायती असतील, या प्रत्येक ठिकाणी स्थानिक नेतृत्वाला काम करण्याची संधी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं निर्माण केली आणि खऱ्या अर्थानं देश पातळीवर नेतृत्व करण्यासाठी गावापासून जिल्ह्यापर्यंत, तालुक्यापासून जिल्ह्यापर्यंत, जिल्ह्यापासून राज्यापर्यंत एक एक टप्पा पार करत नेतृत्व विकसित करण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झालं. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं गोरगरिबांना EBC सवलत देऊन शिक्षण मोफत दिलं. ते शिक्षण मोफत देत असताना त्यातील जे वंचित घटक आहेत त्यांना तर अगदी वह्या, पुस्तकं आणि कपडेसुद्धा मोफत देण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. गोरगरिबांना संजय गांधी निराधार योजना लागू केली आणि मदतीचा हात दिला. त्याचप्रमाणे दारिद्र्यरेषेखाली जनतेला रेशन मोफत दिलं. रोजगार हमीच्या माध्यमातून फळबाग लागवड असेल, शेततळ्यांची निर्मिती असेल किंवा विंधन विहिरी असतील, हे खोदायचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. मित्रांनो, जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान इस्रायलमध्ये जे संशोधन होत होतं, शेतीमध्ये जे होणारे आधुनिक बदल असतील त्यासाठी वेगवेगळ्या विद्यापीठांची निर्मिती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केली. त्याचप्रमाणे कृषी संशोधन केंद्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थापन केली. फळबागांच्यासाठी जे निर्यात सुविधा केंद्र असतील, कांदा चाळे असतील, त्याचप्रमाणे सर्वसाधारणपणे एखाद्या मालाची निर्यात करण्यासाठी लागणाऱ्या ज्या आवश्यक सुविधा असतील त्या या ठिकाणी निर्माण करण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. पूर्वीच्या काळामध्ये व्यापाऱ्यांना व्यापार करताना प्रचंड अडचणी येत होत्या, व्यापार करणं कठीण जात होतं. म्हणून मार्केट कमिट्यांची स्थापना, बाजार समित्यांची स्थापना करून त्यांना त्या ठिकाणी सगळ्या सुविधा दिल्या आणि शेतमालाचा व्यापार एकाच छत्राखाली आणला आणि खऱ्या अर्थानं शेतकरी आणि व्यापारी यांना संरक्षण देण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. शहरांना भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, डाळी असतील, तेलबिया असतील, तेल असेल, याचा सगळा पुरवठा बाजार समितीच्या माध्यमातून केला गेला आणि उत्पादक ते ग्राहक ही एक साखळी तयार होऊन प्रत्येकाच्या हाताला काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. खऱ्या अर्थानं विकास काय असतो, खऱ्या अर्थानं तळागाळातल्या जनतेपर्यंत कसं पोचायचं असतं हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांच्या सत्तेच्या कालखंडामध्ये केलं. फक्त दुर्दैवाची गोष्ट, त्यांना त्यांची जाहिरात करता आली नाही आणि जाहिरात न केल्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल तरुण पिढीच्या मनामध्ये एक प्रकारची भावना, एक प्रकारचा अविश्वास निर्माण करण्याचं काम विरोधकांनी केलं. मुळात विरोधकांनी साधी पिठाची गिरणीसुद्धा उभा केली नाही, परंतु काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं हजारो हाताला काम देणारे कारखाने उभा केले आणि त्या कारखान्यावर मात्र, त्या सहकारी संस्थांवर मात्र विरोधकांनी टीका करण्याचं काम केलं.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं वेगवेगळ्या धरणांची निर्मिती केली आणि शेतीला आणि उद्योगधंद्याला पाणी पुरवठा करण्याचं काम आणि शहरांना पाणी पुरवठा करण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी केलेलं दिसून येतं. मित्रांनो, तरुणांच्या हाताला रोजगार मिळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 200पेक्षा जास्त MIDCची निर्मिती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केली. त्याचप्रमाणे सगळ्या मुख्य शहरांना जोडणारे रस्ते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं टोल न लावता तयार केले आणि सगळी शहरं जोडली गेली. मोठमोठ्या वीज प्रकल्पांची निर्मिती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झाली. विरोधकांच्या कालखंडामध्ये वीज उपकेंद्रांची निर्मिती किती झाली, लोकांच्या हाताला काम देण्यासाठी उद्योगधंदे किती आणले, हा एक संशोधनाचा भाग आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं विजेच्या बाबतीत असेल, अन्नधान्याच्या बाबतीत असेल, त्याचप्रमाणे कपड्याच्या बाबतीत असेल, हा भारत देश स्वयंपूर्ण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. आणि अशा माध्यमातून शेतकरी असेल, कष्टकरी असेल, मजूर असेल, व्यापारी असेल, सगळ्यांचं हित जोपासण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये आपल्याला झालेलं दिसून येतं. मित्रांनो, एक MIDC उभा करत असताना तिला लागणाऱ्या ज्या सगळ्या सुविधा असतात त्या सुविधा पुरवणं तसं कठीण असतं. भूसंपादन असेल, तिथल्या लोकांचं पुनर्वसन असेल आणि त्या माध्यमातून काही जमीन मालकांचा रोष पत्करणं असेल, पण हा रोष पत्करूनसुद्धा त्यांचं समाधानकारक पुनर्वसन करून एक एक MIDC उभा करत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये उद्योगधंदे आणण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झालं. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतकं काम जगात मी म्हणेन कुठल्याच पक्षानं केलेलं नसेल. फळबागा असतील, ठिबक सिंचन असेल किंवा ज्या ज्या वेळेस शेतकऱ्यावर एक नैसर्गिक आपत्ती येते त्या त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं मदतीचा हात दिला. 50% अनुदान देऊन, 70% अनुदान देऊन, 75% अनुदान देऊन शेततळ्यांची निर्मिती काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झाली. त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून वेगवेगळी अवजारं असतील, उपकरणं असतील, शेती उपयुक्त लागणारी साधनं असतील किंवा विंधन विहिरी देण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झालेलं आपल्याला दिसून येतं. शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे, शेतकऱ्याला दोन पैसे मिळाले पाहिजेत म्हणून कायदे करण्याचं काम MSP लागू करण्याचं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये झालं. मनमोहन सिंगांच्या कालखंडामध्ये तर तांदूळ असेल, गहू असेल किंवा फळबागा असतील, विविध प्रकारची फळं असतील, निर्यातीमध्ये भारत अव्वल क्रमांकाचा देश ठरला. आणि अशा पद्धतीनं फार मोठं काम काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये आपल्याला झाल्याचं दिसून येतं. परंतु नव्या पिढीला काँग्रेसनं काय केलं, राष्ट्रवादी काँग्रेसनं काय केलं, पवारसाहेबांनी काय केलं हे माहीत नसल्यामुळं किंवा त्यांचा अभ्यास नसल्यामुळं आज त्या ठिकाणी त्यांच्यावर ते समाज माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे गैरसमज पसरवले जातात त्याला बळी पडतात आणि सहज विचारतात काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं काय केलं. अरे बाबांनो, या देशात तुमचं जे शिक्षण झालेलं आहे, तुमचं जे आरोग्य चांगलं राहिलेलं आहे, ते सगळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची कृपा आहे. कृपया आपण अभ्यास करावा आणि मग या थपाड्या जुमलेबाज लोकांच्या खोट्या जाहिरातीला बळी पडावं. खरं तर प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे की महागाई असेल, बेरोजगारी असेल, नोकरीच्या संधी असतील किंवा शिक्षण असेल, ह्या भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसच्या कालखंडाची तुलना आपण स्वतःच्या मनाशी करावी आणि आपण बालपणी कुठल्या शाळेत शिकलो, ती शाळा कुणी उभा केली हे एकदा तपासावं. आपण कुठल्या दवाखान्यात जाऊन औषधं घेतली, लसीकरण करून घेतलं हे एकदा तपासावं आणि मग काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका करावी, हेच या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. मित्रांनो, काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं खूप मोठी कामं केलेली आहेत. अगदी बँकांचं राष्ट्रीयकरण असेल, त्याचप्रमाणे जे मोठमोठे उद्योगधंदे आहेत त्याचं राष्ट्रीयकरण असेल, जे उद्योग सामान्य उद्योगपती उभा करू शकत नव्हते ते सगळे उद्योग काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं उभे केले आणि ते उद्योगधंदे खाजगीकरणाला किंवा विकण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून झालं. रेल्वे असेल, विमानतळाचे प्रश्न असतील किंवा वेगवेगळ्या कॅरिडॉरची निर्मिती असेल, ही सगळी कामं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कालखंडामध्ये आपल्याला झालेली दिसून येतात. तर मित्रांना, सर्वांना एकच विनंती आहे की आपण प्रश्न विचारण्यापूर्वी, मतदान करण्यापूर्वी हा व्हिडिओ मनात ठेवा आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं काय केलं हे एकदा आपल्या मनाला विचारा आणि मतदान करा, हीच या निमित्तानं मला विनंती करायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.